गोकर्ण गोकर्ण फुलाचे झाड. गोकर्ण ही एक अशी वनस्पती आहे जी फक्त आपल्या घराचे, आपल्या बाल्कनीचे सौंदर्यच वाढवत नाही तर तर आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवते. परंतु प्रश्न असा आहे की गोकर्णाचे फूल हे निळे असावे की पांढरे? आणि गोकर्णाचे झाड, गोकर्णाचे रोप आपल्या घरामध्ये असल्याने आपल्या घरामध्ये कोणते चमत्कार घडून येतात, त्याचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे, ह्याच विषयी आजच्या आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. म्हणून जर तुमच्या घरामध्ये, तुमच्या बाल्कनीमध्ये, तुमच्या अंगणामध्ये जर गोकर्णाचे झाड असेल तर ह्याचे तुम्हाला कोणते चमत्कारिक फायदे अनुभवायला मिळतात हे जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका. आणि त्याच्या आधी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन माहितीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. सर्वप्रथम गोकर्ण या फुलाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊयात. गोकर्ण ज्याला संस्कृतमध्ये अपराजिता म्हटले गेलेले आहे किंवा विष्णुकांता, लक्ष्मीकांता असे म्हटले गेलेले आहे, ही एक अतिशय सुंदर अशी वेल आहे. या वनस्पतीला या वनस्पतीला इंग्रजीमध्ये ब्ल्यू पी असेही म्हणतात. गोकर्णाची फुलांचा आकार हा अगदी गायीच्या काना म्हणून मराठीमध्ये या वनस्पतीला गोकर्णाचे झाड असे म्हटलेले आहे. गोकर्णाची फुलं ही मुख्यतः निळी, पांढऱ्या रंगाची आणि काही वेळेस ती गुलाबी रंगाची आढळतात. परंतु आपण जर आध्यात्मिकदृष्ट्या आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून गोकर्णीचे निळ्या रंगाचे आणि पांढऱ्या रंगाची वनस्पती फुलं ही अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. गोकर्णाची फुलं, गोकर्णाचे झाड हे सहज बहरते. विशेषतः पावसाळ्यामध्ये या झाडाला तिला फुलांचा बहर येतो. गोकर्णाची वेल तुमच्या घरातील बाल्कनीत, बागेमध्ये किंवा आपण घरामध्ये देखील लावू शकतो. गोकर्णाचे फूल हे अगदी सौंदर्यवर्धक तर आहेच, परंतु तिचे धार्मिक आणि आध्यात्मिक शिवाय औषधी महत्त्व देखील खूप आहे. गोकर्णाचे वेल जर आपल्या घरामध्ये असेल तर कोणते आध्यात्मिक चमत्कार घडतात? तर गोकर्णाचे झाड घरामध्ये लावण्याचे अनेक आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय फायदे आहेत. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रीय या वनस्पतीला विशेष असे स्थान आहे. यापैकी सर्वात प्रथम महत्त्वाचे कारण म्हणजे गोकर्णाच्या रोपामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार गोकर्णाची वेल आपल्या घरामध्ये लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार निर्माण होतो. विशेषतः निळ्या रंगाची गोकर्णाची फुले घरातील वातावरण शुद्ध करतात आणि आपल्या घरामध्ये शांतता निर्माण करतात. यामुळे घरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या मनाला शांतता मिळते आणि ताणतणाव कमी होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरावर, आपल्यावरती सदैव लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपा राहते. कारण गोकर्णाच्या फुलांना विष्णुप्रिया किंवा कृष्णकांता असे म्हटले गेलेले आहे. कारण गोकर्णीची फुलं ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय महत्त्वाची आणि त्यांना अतिशय अशी प्रिय आहेत. धार्मिक श्रद्धेनुसार निळ्या गोकर्ण फुलांनी भगवान विष्णूंना आणि माता महालक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये धन, वैभव आणि समृद्धी येते. विशेष करून अश्विन महिन्यामध्ये शुक्रवारी माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये विशेष असा उपयोग केला जातो. याशिवाय श्राद्ध काळामध्ये देखील गोकर्ण फुलांचा उपयोग हा तर्पण साठी सुद्धा केला जातो, ज्याच्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती प्रदान होते. आणि सर्वात तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गोकर्णाच्या फुलांमुळे शनिदेवांचा प्रभाव, त्यांचा कोप हा कमी व्हायला मदत होते. जर आपल्या कुंडलीमध्ये शनी महाराजांचा काही दोष असेल तर आपण जर नित्यनेमाने किंवा शनिवारी अगदी शनी महाराजांना गोकर्णाची फुले अर्पण केल्याने शनी महाराजांचा कोप हा शांत होतो असे सांगितले जाते आणि घरातील इतर व्यक्तींचे मन देखील स्थिर राहते. याच्यामुळे आपल्या घरामध्ये शांतता आणि समृद्धी ही टिकून राहते. एवढेच काय तर गोकर्णाचे फूल, गोकर्णाचे रोप घरामध्ये लावल्याने आध्यात्मिक शांती आणि सौभाग्यामध्ये वाढ होते. अनेकांचा असा विश्वास देखील आहे या फुलांनी पूजा केल्याने व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सौभाग्य आणि समृद्धी येते. विशेष करून निळ्या फुलांचा वापर पूजेमध्ये केल्याने भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला मिळते. आता आपल्या घरामध्ये गोकर्णाचे फूल हे निळे असावे की पांढरे असावे हा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये आले असेल तर आपण निळ्या रंगाचे आणि पांढऱ्या रंगाचे गोकर्णाचे फुलाचे महत्त्व जाणून घेऊ. गोकर्णाची फुलं ही प्रामुख्याने निळ्या रंगामध्ये आणि पांढऱ्या रंगामध्ये आढळून येतात. अगदी दोन्हीही रंगाचे आपापले धार्मिक आणि आध्यात्मिक असे महत्त्व आहे. कारण निळ्या गोकर्णाच्या फुलांना विष्णुप्रिया असे म्हणतात, कारण ही फुलं भगवान विष्णूंना अतिशय प्रिय अशी आहेत. हिंदू धर्मामध्ये या फुलांचा उपयोग सुद्धा भगवान श्री हरी विष्णूंच्या पूजनामध्ये विशेष केला जातो. त्याचबरोबर लक्ष्मीपूजन आणि शनिदेवाच्या पूजनासाठी देखील निळ्या रंगाच्या गोकर्णाच्या फुलांचा उपयोग केला जातो. निळ्या फुलांचा रंग हा सकारात्मक ऊर्जा आणि शांतीचं प्रतीक मानले जाते. तर वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्णाची वेल ही घराच्या उत्तर दिशेला लावली तर यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते आणि आपल्या घरातील पूर्ण नकारात्मक ऊर्जा दूर होते.
निळ्या गोकर्णाच्या फुलांचा रंग धनदेवी लक्ष्मीला आकर्षित करत असतो. त्यामुळे आपल्याला आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत होते. शिवाय निळ्या रंगाच्या गोकर्णी फुलांनी पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते, ज्यामुळे कुटुंबातील व्यक्तींचे मनात देखील शांती आणि स्थिरता येते. विशेषतः तुम्ही जर तणावग्रस्त असाल किंवा आपल्या घरामध्ये कलह असेल तर निळ्या गोकर्ण फुलाचा उपयोग करणे अत्यंत फायदेशीर ठरतो. त्याचबरोबर आपण पांढऱ्या रंगाच्या गोकर्ण फुलांचा महत्त्व देखील बघूया. पांढऱ्या रंगाच्या गोकर्ण फुलाचे उपयोग विशेषतः सौंदर्य वर्धक आणि औषधी कारणांसाठी केला जातो. पांढऱ्या रंगाची फुलं ही शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले गेलेले आहे. काही ठिकाणी पांढऱ्या रंगाच्या गोकर्णाच्या फुलांचा उपयोग हा दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो. तर पांढऱ्या गोकर्णाच्या फुलांचा उपयोग हा घरामध्ये शांतता आणि सौम्यता निर्माण करण्यासाठी होत असतो. ही फुलं आपल्या घराच्या ईशान्य दिशेला ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ मानले जाते. पांढऱ्या फुलांचे आपल्या मनाला शांती देते आणि आध्यात्मिक जागरूकता वाढवतो. पांढऱ्या गोकर्ण फुलांचा उपयोग आध्यात्मिकमध्ये देखील केला जातो. पांढऱ्या रंगाच्या गोकर्णाच्या फुलांचा उपयोग ध्यान आणि योग साधनेसाठी केला जातो. यामुळे मन शांत होते आणि आध्यात्मिक प्रगती साध्य होते. याशिवाय पांढऱ्या रंगाच्या फुलांचा उपयोग त्वचेच्या सौंदर्यासाठी आणि औषधी उपचारांसाठी केला जातो. आता आपल्याला हा प्रश्न पडला असेल की आपण निळ्या की पांढऱ्या रंगाची फुलं निवडावी, तर याचे उत्तर सर्वस्वी तुमच्या गरजांवरती अवलंबून आहे. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा, आर्थिक समृद्धी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पाहिजे असेल तर नक्कीच निळी गोकर्ण फुले निवडा. निळ्या रंगाची फुलं ही वास्तू आणि आध्यात्मिक धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची मानली जातात. जर तुम्ही आध्यात्मिक शांती, स्थिरता आणि सौंदर्य वर्धन यावरती जर लक्ष केंद्रित करणार असाल तर पांढऱ्या रंगाची गोकर्णाची फुलं निवडा, जे तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी योग्य ठरेल. म्हणजेच दोन्ही रंगाचे आपापले महत्त्व हे विशेष आहे, परंतु गोकर्णीच्या निळ्या फुलांच्या रोपाला धा धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून जास्तीत जास्त महत्त्व दिले जाते. गोकर्ण फुलाच्या रोपाचे मुळं, फांद्या, फुलं ह्यांचा आयुर्वेदामध्ये देखील उपयोग केला जातो. यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते असे म्हटले जाते. त्यासाठी गोकर्णाच्या फुलांचा चहा किंवा काढा प्यावा.
असे आयुर्वेदाने सांगितलेले आहे. यामुळे सर्दी, खोकला आणि ताप यांसारख्या समस्यांवरती मात करता येते. शिवाय गोकर्णाच्या फुलांचा उपयोग त्वचा रोग आणि कुष्ठरोग बरे करण्यासाठी देखील होत असतो. याशिवाय ही फुलं ब्युटी प्रोडक्ट्समध्ये रंगासाठी देखील वापरली जातात. याचबरोबर सकाळी जर आपण गोकर्णाच्या निळ्या रंगाच्या फुलांचा चहा प्यायल्याने आपले वजन देखील नियंत्रित राहते असे देखील म्हटले गेलेले आहे. याच्यामुळे आपले पचनशक्ती सुधारते आणि आपल्या शरीरातील विषारी द्रव्य आहे ती बाहेर टाकली जातात. या गोकर्णांच्या फुलांच्या महत्त्वामुळे फक्त आध्यात्मिकच नव्हे तर वास्तूच्या दृष्टीने त्याचबरोबर आयुर्वेदाच्या दृष्टीने देखील अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे. तुम्ही जर आपल्या घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार ही वेल लावण्याचा विचार करत असाल तर गोकर्णाच्या फुलाची वेल ही आपण आपल्या घराच्या उत्तर दिशेला लावावी. त्याचबरोबर पांढऱ्या फुलाची वेल पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावावी किंवा गुरुवारी किंवा शुक्रवारी चौघड या मुहूर्तावरती गोकर्णाची लागवड करणे हे अतिशय शुभ मानले जाते. याच्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न होतात. गोकर्ण फुलाच्या बाबतीत आणखीही अगदी खास अशा गोष्टी आहेत. गोकर्ण फुलाचे झाड हे घरात लावणे अतिशय सोपा आणि प्रभावी असा मार्ग आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक बदल नक्कीच घडू शकतात. निळी फुलं धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्ट्या धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय प्रभावी असली तरी देखील पांढरी फुलं ही सौंदर्यासाठी, शांतीसाठी अतिशय उत्तम मानली गेलेली आहेत. तुमच्या गरजेनुसार तुम्ही यापैकी कोणतीही वेल तुमच्या घरामध्ये निवडून लावू शकता. तर तुम्हाला गोकर्णाच्या फुलांची ही माहिती कशी वाटली आणि तुमच्या घरात गोकर्णाचे वेल आहे का आणि नसली तरी देखील तुम्ही कोणत्या रंगाची वेल लावणार आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.